देवीचा नवरात्रोत्सव सुरू होत आहे, घटस्थापना करायची आहे घरी. मग काय काय तयारी, काय काय जिन्नस आपल्याकडे असावं? प्रथम तर घटस्थापनेच्या आधी घर छान स्वच्छ शुचिर्भूत करून घ्यावं. घटस्थापनेची खरेदी सर्व पितरी अमावस्या संपली की मगच करावी असं म्हणतात, पण आताच्या जमान्याच्या बिझी शेड्यूलला आणि रील्स काढण्याच्या हौशीला लक्षात घेता घट बसवतात हे सुद्धा काही कमी नाही, तेव्हा आधीच सामान गोळा करणं सुद्धा योग्यच समजावं. प्रथम तर घटाला वावरी अर्थात शेतातली माती छान ऊन दाखवून चाळून त्यात काही खडे काटे कुटे तृणबीज तण मुळं असतील तर ती बाजूला करून वावरी तयार ठेवावी. तुम्ही जर परडीमध्ये घट बसवत असाल तर आपल्याला हव्या त्या साईजची एक परडी आणि त्यात साजरा दिसेल असाच एक मातीचा पाझरणारा घट मस्त खणखणीत वाजवून घ्यावा. बऱ्याच घरी परडी न ठेवता पत्रावळ, ताम्हण किंवा थेट भुईवर सुद्धा घटस्थापन करण्याचा रिवाज आहे. पाच, सात किंवा नऊ धान्य घटाच्या परडीतल्या वावरीत पेरली जातात, ते सुद्धा आपल्याकडे रिवाज असेल तसेच निवडावेत. एक टीप म्हणजे आदल्या रात्री जर आपण धान्य भिजवून ठेवले तर धान मस्त टरारून वर येतं. परडीतलं धान दाट उगून येणं हे बरकतीचं लक्षण समजलं जातं. याशिवाय नेहमीचं हळद कुंकू, ओटीसाठी एखाद दुसरी लेकूरवाळी हळकुंड, खण, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, अत्तर, घटाच्या गळ्याला बांधायला एक गंडा, श्रीफळ, हार, वेणी, गजरा, नागवेलीची भरपूर पानं घटामध्ये ठेवायला, परडीत अंथरायला आणि पहिल्या दिवशी घटाला माळ घालण्यासाठी सुद्धा. तरीही अंदाजे पंचवीस एक मध्यम आकाराची पानं पुरेशी आहेत. मंडपी असावी एक, ज्यावरून घटाला माळा सोडल्या जातात रोज नऊ दिवस. मंडपीवर त्याला झेपल एवढी छोट्या आकाराची पाच फळं सुद्धा बांधावी लागतात, ज्यामध्ये बेल, कवट, सीताफळ, कृष्णकमळ, मोसंब, संत्र अशा फळांचा समावेश आहे. पुणे आणि आसपासच्या गावांमध्ये कवंढळ नावाचं एक तांबडं फळ अगदी आवर्जून मंडपीला बांधलं जातं. कडाकण्या सुद्धा षष्ठी सप्तमीच्या तिथीला मंडपीलाच टांगल्या जातात. मंडपी एका अर्थाने बराचसा भार पेलत असते, त्यामुळे तिचं संतुलन सांभाळणं सुद्धा एक कार्यच आहे. यावर इलाज म्हणून अगदी सोपे आयते घटाचे मेटल स्टँड सुद्धा बाजारात हल्ली मिळतात, परंतु मला तरी आपला पारंपरिक साजच आवडतो देवासाठी. तेव्हा शक्यतो परडी मंडपी एखाद्या बुरुडाकडून आणि घटाचा जो कुंभ आहे तो एखाद्या कुंभाराकडूनच घ्यावा, म्हणजे त्या समाजाला आणि त्यांच्या कलेला सुद्धा आपण वाव देऊ शकतो.
घटापुढे नऊ दिवस अखंड दीप तेवत ठेवायचा आहे, तेव्हा वातीचा कापूस आणि तेल विसरू नये. तेल तिळाचे असेल तर उत्तमच. सर्वात महत्त्वाचं, आरतीचं एक पुस्तक विकत घ्या, आरती जर तोंडपाठ नसेल तर. आणि यूट्यूब किंवा स्पीकरवर लावण्यापेक्षा आपण जर त्यासोबत किंवा स्वतः आरती म्हटली पुस्तकात वाचून तर योग्य शब्द आणि अर्थसुद्धा त्याचा समजेल. आणि टाळ्या आणि घंटानाद जर त्यासोबत असेल तर मन एकाग्र होऊन आपोआप प्राणायामसुद्धा घडेल. अशा प्रकारे देवीपाशी आपली सेवा अधिक तत्पर रुजू होऊ शकते. इतर तुम्हाला अजून काही आरास सज्जा करण्याची आवड असेल, हौस असेल, परंपरा असेल तुमच्याकडे तर नक्की तसं करा. आणि चला आता सज्ज होऊया आपण आपल्या कुलस्वामीच्या सेवेसाठी. नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आई राजा उदे.